सध्याच्या आधुनिक काळात विवाह म्हटलं की भरघोस खरेदी, मानपान, हुंडा, बँडबाजा, जेवणाच्या मोठमोठ्या पंगती, त्यात आपण कुठेही कमी नाही हे दाखवण्याची स्पर्धा आलीच. मात्र या सर्व खर्चांना फाटा देत आजची तरुण पिढी स्वजातीय अथवा आंतरजातीय सत्यशोधक विवाह पद्धतीचा अवलंब करण्यासाठी पुढे येत आहे. असाच एक विवाह सोहळा ना मुहूर्त पाहता पुरोहित विरहित सत्यशोधक पद्धतीचा सोहळा तालुक्यातील विंचूरदळवी येथे जाधव व मोरे कुटुंबियांनी पार पाडला. सिन्नर तालुक्यात पहिला सत्यशोधक विवाह सोहळा पार पाडणारे अमृता ग्रुपचे चेअरमन गोविंद माळी यांनी आपल्या मुलीचा विवाह पार पाडला. त्यांच्या विचाराने प्रेरित होऊन त्यांचे नातेवाईक सौ कमल व सोपान तुकाराम जाधव यांचा मुलगा व सौ निर्मला व अशोक अभिमान मोरे यांची मुलगी सत्यशोधिका निकिता व सत्यशोधक नितीन यांचा सत्यशोधक पद्धतीने विवाह सोहळा सोमवार दिनांक 19 जुलै रोजी भगूर पांढुर्ली रोडवरील विश्वविजेता लॉन्स येथे संपन्न झाला. यावेळी सत्यशोधक रघुनाथ ठोक यांनी या दोन्ही दाम्पत्याचे सत्यशोधक विवाह संपन्न केले. यावेळी आई, वडील, मामा, मामी यांच्या उपस्थितीत हा विवाह सोहळा संपन्न करण्यात आला. विवाहाचे संपूर्ण नियोजन सत्यशोधक विवाह चळवळीचे प्रचारक गोविंद खंडू माळी व सत्यशोधक विवाह चळवळीचे प्रचारक दीपक मंडलिक यांनी केले. या विवाह सोहळ्यास आलेल्या मान्यवरांचे स्वागत शिवाजी तुकाराम जाधव, सोपान तुकाराम जाधव, दत्तात्रय तुकाराम जाधव, संग्राम सोपान जाधव आदींनी केले. तर या विवाहप्रसंगी अनेकांनी या सत्यशोधक विवाह प्रणालीचे कौतुक करत नवदाम्पत्यास शुभ आशीर्वाद दिले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी सत्यशोधक रघुनाथ डोक, फुले शाहू आंबेडकर एज्युकेशनल अँड सोशल फाउंडेशनच्या बहुउद्देशीय सत्यशोधक केंद्रातर्फे आज राहुरी फाटा नाशिक या ठिकाणी नितीन सोपान जाधव आणि सत्यशोधिका निकिता अशोक मोरे यांचा सत्यशोधक विवाह आज विश्वविजया लॉन्स या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या विवाहप्रसंगी मला एक विशेष म्हणजे आनंदाची गोष्ट सांगायची की सोपान जाधव यांच्या हे आज दुसऱ्या चिरंजीवाचं लग्न होतं आणि यापूर्वी आजच्या शुभदिनी म्हणजे 19 जुलै 2020 रोजी सोपान जाधव यांनी आपल्या संग्राम जाधव व माया माळी यांचा सत्यशोधक विवाह आमच्या फुले शाहू आंबेडकर ट्रस्टतर्फेच मागच्या वर्षी लावलेला होता आणि हा त्या कुटुंबाचा दुसरा सत्यशोधक विवाह आज होत आहे. मला खूप आनंद होत आहे की महाराष्ट्रामध्ये प्रथमच आमच्या संस्थेमार्फत एका कुटुंबातील हा दुसरा सत्यशोधक विवाह होत आहे आणि ह्या नाशिक परिसरामध्ये आम्ही आमच्या संस्थेतर्फे प्रथम 20 जानेवारी 2020ला नाशिक येथे मंत्र्याच्या घरातील म्हणजे माननीय छगन भुजबळ साहेब यांच्या घरातील सत्यशोधक विवाह लावला होता. त्यानंतर मधुकर राऊत नाशिक यांचा सत्यशोधक, त्यांच्या मुलाचा सत्यशोधक विवाह लावला होता आणि गेल्या वर्षी माया माळी आणि संग्राम जाधव यांचा विवाह लावला आणि आज निकिता मोरे आणि नितीन जाधव यांचा सत्यशोधक विवाह आमच्या संस्थेतर्फे हा या परिसरामध्ये चौथा सत्यशोधक विवाह आहे आणि आमच्या संस्थेतर्फे हा 28वा सत्यशोधक विवाह आहे. यापूर्वी आमच्या संस्थेने महाराष्ट्राच्या बाहेर तेलंगणा राज्यात जाऊन देखील सत्यशोधक विवाह लावलेला आहे. त्याचप्रमाणे आमच्या संस्थेतर्फे ब्राह्मण मुलाचा लंडनला स्थायिक असलेला याचा देखील पुण्यामध्ये सत्यशोधक विवाह लावला होता. या विवाह प्रसंगी माजी गव्हर्नर श्रीनिवास पाटील, सध्याचे विद्यमान खासदार होते, उपस्थित होते. त्याचप्रमाणे माजी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे देखील उपस्थित होते. यांच्या साक्षीने तसेच माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील आणि त्यांचे पती डॉक्टर देवीसिंह शेखावत हे देखील उपस्थित होते. म्हणजे खऱ्या अर्थाने आज सत्यशोधक विवाह चळवळ महात्मा फुले यांनी जी 1873 साली जी सुरुवात केली, 25 नोव्हेंबर 1873, त्याचं बीज आज खऱ्या अर्थाने फुललेलं आहे आणि आज नाशिक परिसरामध्ये व महाराष्ट्रामध्ये तसेच महाराष्ट्राच्या बाहेर परराज्यात देखील सत्यशोधक विवाह घडवू लागलेले आहेत. सत्य की जय हो, जय ज्योती, जय क्रांती, जय संविधान.
क्रांती. आज इथे सत्यशोधक पद्धतीने चिरंजीव निकिता, चिसौका निकिता व चिरंजीव नितीन यांचा विवाह संपन्न होत आहे. इथून पाठीमागे बरोबर ह्याच दिवशी मागील वर्षी आमची कन्या माया व सोपानराव जाधव यांचे चिरंजीव संग्राम यांचा विवाह सत्यशोधक पद्धतीने संपन्न झाला होता. हा विवाह तालुक्यातील पहिला सत्यशोधक पद्धतीने विवाह होता आणि आज हा दुसरा सत्यशोधक पद्धतीने संपन्न झालेला विवाह आहे. तर मला हेच बहुजन समाजाला सांगावंसं वाटतं की आपल्याकडे ज्या बुरसटलेल्या चालीरीती की लग्न हे ब्राह्मणांच्याच हस्ते व्हायला पाहिजे, ब्राह्मणांच्या मंत्राने व्हायला पाहिजे आणि नाही केलं तर काहीतरी अघटित घडतं, मुला मुलीचा संसार उद्ध्वस्त होतो. तर मित्र, हे सर्व चुकीचं आहे. माझ्या मुलीच्या लग्नाला आज 1 वर्ष झालं, तिच्या संसारिक जीवनामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण नाही, कुठलाही प्रॉब्लेम नाही. आणि तेच जे लोक मुला मुलीचे विवाह करताना बामणाके कुंडली बघतात, 36 गुण जुळवतात आणि बामणाला दक्षिणा देऊन विवाह लावतात, परंतु त्यापैकी जवळजवळ 30 ते 35% विवाह हे प्रॉब्लेममध्ये अटकले असून त्या बिचाऱ्या मुली बाया बापड्या आज कोर्टाची पायरी चढत आहेत, कोर्टामध्ये चकरा मारत आहेत. जे लोक कोर्टात जात असतील किंवा काही कामाने तिथे जात असतील तर त्यांच्या लक्षात येईल की किती स्त्रिया खावटी कर्ज असेल, फारकत असेल, यासाठी चक्कर मारतात आणि त्यांचे लग्न तर ब्राह्मणांनी जमवलेले, 36 गुण जुळवलेले, नाडी बघितलेले, मग असं का होतं? तर हा सर्व गैरसमज आहे. या ब्राह्मण समाजाने स्वतःच्या पोटापाण्यासाठी या आपल्या बहुजनांच्या माती हा एक मारलेला पायंडा आहे आणि तो पायंडा मोडीत काढण्यासाठी महात्मा फुले यांनी 170 वर्षापूर्वी जी सत्यशोधक समाजाची स्थापना करून ही विवाह पद्धती सुरळीत चालू केली. या विवाह चळवळीचे सिन्नर तालुक्यामध्ये मी आणि दीपक मंडलिक या चळवळीत भाग घेऊन जास्तीत जास्त विवाह कसे लावले जातील आणि सर्वात महत्त्वाचं हे जे विवाह आहे हे विनामूल्य केले जातील. म्हणजे ज्या गोरगरिबांकडे पैसे नाहीये त्यांचे लग्न होत नाही किंवा त्यांच्या लग्नाला ब्राह्मण येत नाही, परंतु इथे असं काही होणार नाही. तर ज्या नागरिकांना, बहुजन समाजातील नागरिकांना मुलामुलीचे विवाह करायचे असतील, सत्यशोधक पद्धतीने करायचे असतील, त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. त्यांना आम्ही योग्य ते मार्गदर्शन करू आणि त्यांचे विवाह विनामूल्य करून देऊ.
आमच्या घरामध्ये म्हणजे दुसरं लग्न आहे माझंवालं, पहिले माझ्या दादाचं झालेलं आहे. आणि सत्यशोधक ही पद्धत एकदम छान पद्धत आहे आणि उत्तम पद्धतीने बामण विरोधात लग्न करतो आम्ही आणि चांगलं आहे, एवढंच सांगतो मी.
हा सत्यशोधक विवाह मला खूप आवडला. सावित्रीबाई फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा हा सत्यशोधक विवाह मला खूप आवडला आहे. तसेच सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांच्या विचारांच्या प्रसाराने यापुढे मीही याचा प्रसार करून सत्यशोधक विवाह करण्यास त्यांना प्रवृत्त करणार आहे. जय ज्योती, जय फुले.
जाधव. मागच्या वर्षी सत्यशोधक पद्धतीने माझ्या मोठ्या मुलाचा विवाह मी लावला. या वर्षी त्याच दिवशी, त्या तारखेला, दिवशी नाही पण त्याच तारखेला माझ्या मुलाचा, दुसऱ्याही मुलाचा विवाह मी सत्यशोधक पद्धतीने लावला. आणि सहकार्य, मोलाचं सहकार्य जे रघुनाथ डोक साहेब पुण्याचे यांचंही सहकार्य खूप लाभलं. असाच हा वारसा आम्ही पुढे चालवणार आहोत. आणि समाजात जे चाललेलं कर्मकांड हे मान्य नाही, तर याच्यावर कुठेतरी थांबलं पाहिजे, जनजागृती झाली पाहिजे, एवढंच मी बोलू शकतो.
आज सत्यशोधक पद्धतीनं सौ चिरंजीव नितीन आणि चिसौका निकिता यांचा विश्वविजय लॉन्स राहुरी फाटा या ठिकाणी सत्यशोधक पद्धतीने विवाह संपन्न झाला. हे कुठल्याही प्रकारचं कर्मकांड न करता साध्या आणि सोप्या कमी खर्चात हा विवाह संपन्न झाला. या विवाह नित्यस्वरूपाबद्दल सूचक केंद्रांतर्गत जमला. जय ज्योती, जय क्रांती.